नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक असे कोथिंबिरी कोथिंबिरीचे पराठे कसे करतात ते पाहणार आहोत. आपण वेगवेगळे भाज्यांचे पराठे करतो, तर आज आपण healthy kothimber parathe कसे तयार करतात ते पाहणार आहोत. कोथिंबीर परोठा पराठा करण्यासाठी मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेला आहे. हे स्वच्छ मिठाच्या पाण्या पाण्यात घालून स्वच्छ धुवून घेते. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन मी कोथिंबीर घातलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि हे सर्व मीठ कोथिंबीर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि हे कोथिंबीर मी एका चाळणीत निथळायला ठेवते. आता ह्याच्यातील पाणी निथळल्यावर हे बारीक चिरून घेते मी. कोथिंबीर मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, पाणी निथळत ठेवलेलं आहे. आता चाळणीत हे निथळायला ठेवलेलं आहे. तर हे ह्याच्यातील पाणी सर्व निथळलेलं आहे आणि हे कोथिंबीर मी आता बारीक चिरून घेते. तर हे कोथिंबीर मी बारीक चिरून घेते. एकदम बारीक चिरून घ्यायचं आहे. असेच मी सर्व कोथिंबीर चिरून घेते. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये वाटण करण्या घालण्यासाठी मी हे मिर मिर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आलं, लसूण आणि मिरची ह्यामध्ये थोडेसे जिरे घालून हे मी बारीक पेस्ट करून घेते. तर मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण आणि मिर हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यामध्ये एक चमचा जिरे घालते. तर हे सर्व मी मिक्सरमधून हे सर्व पे बारीक पेस्ट करून घेते. kothimber paratha करण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं बेसन घालते. बेसन घातलेलं आहे. त्यानंतर आपण धने पावडर घालूयात. एक चमचा धने पावडर, ओवा, एक चमचा हळद. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आलं लसूण मिरची पेस्ट घालते.
पराठे मऊ आणि मऊसूत होण्यासाठी यामध्ये एक चमचा दही घालते. एक चमचा दही घातलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून हे पीठ मी मळून घेते. kothimber paratha करण्यासाठी आपण पिठामध्ये कोथिंबीर, बेसन, दही, आलं लसूण मिरची पेस्ट, ओवा, धने पावडर, हळद सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे मळून घेते, पीठ मळून घेते. kothimber paratha करण्यासाठी मी पीठ मळून ठेवलेलं आहे, चांगलं मुरलेलं आहे. अर्धा तास मी झाकून ठेवलेलं, चांगलं मुरलेलं आहे. आता पराठे लाटायला घेऊयात. पराठा करण्यासाठी मी छोटासा गोळा घेते. ह्या एवढा गोळा घेतलेला आहे, ह्याला पीठ लावून घेते. आणि आपण चपाती ज्याप्रमाणे लाटतो त्याप्रमाणे घडी घडीची चपाती लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपले पराठे मऊसूत राहतात. बिना घडीची लाटले की थोडेसे सॉफ्ट मऊसूत होत नाहीत ते पराठे. आता हे मी आता ह्याला तेल लावून घेते आणि थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे मध्ये. त्यानंतर घडी घालते. आता घडी घालून ह्याला पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. आपण चपाती ज्याप्रमाणे लाटून घेतो तसंच लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ लाटायचे नाहीत आणि पीठ मळताना जास्त सैलसर मळायचं नाही, थोडंसं मध्यम, जास्त कठीणही मळायचं नाही, मध्यम मळायचं आहे. साधारण ह्या जाडीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आता मी हे भाजून घेते. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. पराठा भाजण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. गरम झालेला आहे तवा. आता दोन्ही बाजूंनी तेल लावून मी पराठा भाजून घेते. एका बाजूनी पराठा भाजलेला आहे, आता उलटून घेते. दोन्ही बाजूंनी चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूनी चांगला भाजलेला आहे, आता उलटून घेते.
पराठा चांगला भाजलेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. दोन्ही बाजूंनी चांगला भाजलेला आहे. हे मी एका डिशमध्ये काढून घेते. असेच आपण बाकीचे पराठे करून घेऊयात. एकदम मऊसूत असे कोथिंबीर पराठे तयार झालेले आहेत. काय एकदम मऊसूत असे पराठे तयार झालेले आहेत. मस्त असे पराठे, healthy paratha तयार केलेले आहेत. पराठे मी सर्व डिशमध्ये काढून घेतलेले आहे. ह्या पराठे ब बरोबर आपण टोमॅटो सॉस, दही किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर हे पराठे आपण खाऊ शकता. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.